थिगडी घालून या गळा मनसी नभी कळी काळा, तरी काय कर्मा वेगळा केहू पाहसी. योगिया म्हणिजे कैसा भीतरी काश्मीर जैसा, मिनलिया पदार्था सरिसा होऊनी मिळे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विषम दोन्ही सांडिले. ब्रह्मपुरी वास करणे अखंड, न देखिजे तोंड विटाळाचे. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. एकदा का सर्व संघाचा त्याग केला, सर्व संपत्ती धन संपदा त्याचा त्याग केला की काहीच अपेक्षा शिल्लक राहत नाही महाराज. विषयाविषयी आकर्षण आहे तोवरच शरीर, संपदा, नाते गोते या सर्वांशी आकर्षण आहे महाराज. सर्वांशी संबंध तोपर्यंतच आहे. एकदा निरीच्छ जीव झाला, वैराग्य प्राप्त झालं की विषयासक्तीत जीव अडकत नाही, विरक्तच होऊन जातो. आपलं हित कशात, आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. त्याला मार्गदर्शक सुद्धा तसेच मिळतात महाराज. राजा गोपीचंदाचं उदाहरण आपल्याला माहीतच आहे की राजा गोपीचंद अतिशय उल्हासामध्ये त्याच्या आंघोळ घालताय राण्या दाश्या अत्तरानं सुगंधित गुलाब पाण्यानं त्याला आंघोळ घालताय आणि एक गरम थेंब वरतून त्याच्या अंगावर पडला. वर पाहतो तर आईच्या डोळ्यात अश्रू, ओल्या वस्त्रानिशी तसाच गोपीचंद गेला आईजवळ आणि म्हटलं, आई डोळ्यात पाणी, काय झालं? त्यावेळेस आईनं समोर जात असलेले नवनाथ दाखवले. म्हटले, अशी विरक्ती तुझ्या जीवनात कधी प्राप्त होईल? विषयामध्ये आसक्ती किती दिवस धरणार आहे? याला आई म्हणतात महाराज.
त्याच क्षणाला राजा गोपीचंदाने सर्व संग त्याग केला आणि नवनाथांबरोबर भगवे वस्त्र परिधान करून निघून गेला. महाराज, वैराग्य प्राप्त व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय आसक्ती जात नाही, कसलीच इच्छा उत्पन्न होत नाही एकदा वैराग्य प्राप्त झालं. म्हणून तर भगवंत योगाभ्यास करायच्या आधीच योग्य जागा, योग्य आसन, आसनाची मांडणी आणि करीत असलेली बैठक याविषयी मार्गदर्शन भगवंत करत आहेत. की जागेची निवड झाली, आसनही मांडलं, बैठकही घडून आली. आता तुका म्हणे आ, आ, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, सेवू ब्रह्मरस ब्रह्म सदा. संपूर्ण त्रिभुवनच सोवळं होऊन गेलं. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विटाळच शिल्लक राहिला नाही, सर्व काही पवित्र होऊन गेलं, पावन होऊन जातं. अर्जुनानं असं पावन होऊन जावं, शांत चित्तानं व्हावं, अंगात आलेला आवेग, अंगात आलेलं नैराश्य, अंगात असलेला प्रतिशोध या सगळ्याच उपाधीतून अर्जुनानं बाहेर यावं, याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरा, युंजन्नेवं सदात्मानं योगी नियतः सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते, यावर भाष्य करताना माऊली तीनशे पाच क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की मग ब्रह्मरंध्री मग ब्रह्मरंध्री स्थिरावोनी स्थिरावलोनी सोहम भावाच्या बाह्या पसरोनी, परमात्मा लिंगा धावोनी अंगा घडे. अर्थात ब्रह्मरंध्री स्थिरावलोनी सोहम भावाच्या बाह्या पसरोनी. नंतर मस्तकाच्या पोकळीमध्ये सहस्रदल कमळातील ब्रह्मरंध्रात स्थिर होऊन परब्रह्मलिंगामध्ये मिठी मारून राम कृष्ण जपातून भ्रमर गुंफेतून मिठी मारून त्याच्या स्वरूपाशी ती कुंडलिनी एक पावते महाराज. त्याचा विषय फक्त भगवंत शिल्लक राहायला राहतो. कुठल्याही विषयामध्ये कुठल्याही कामना त्याच्या मनामध्ये शिल्लक राहत नाही. कुठले विषय मनात येत नाही. इंद्रिय विषयाकडे त्याचे धाव घेत नाही. संपूर्ण इंद्रियांचं दमन कुंडलिनी जागृतीमुळे सहज शक्य होतं महाराज. मग ब्रह्मारंध्री स्थिरावलोनी, सोहम भावाच्या बाह्या पसरुणी, परमात्मलिंगा धावनी अंगागळे. परमात्मा मीच आहे अशी अनुभूती त्या साधकाच्या, त्या सिद्धाच्या अंगी सहजपणे येऊन जाते महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की.